के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
खडकलाट येथे नवरात्र व दसरा सण मोठ्या उत्साह व भक्तिमय वातावरणात साजरा. नवरात्र काळात मंदिरात देवीची प्रतिष्ठापना, विविध रूपात पूजा व भाविकांची गर्दी. नवरात्र व दसरा सण खडकलाट तालुका चिक्कोडी येथे मोठ्या उत्साह व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. नवरात्र काळात खडकलाट येथील मंदिरात दुर्गामातेची प्रतिष्ठापना करून दहा दिवस देवीची विविध रूपात पूजा व आरास करण्यात आले होते. खडकलाट येथील ग्रामदेवता महालक्ष्मी देवी मरगुबाई, यल्लम्मादेवी, श्री हालसिद्धनाथ मंदिर व हेग्गाण्णा गल्ली येथे नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापना करून श्री दुर्गामातेची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. रविवारी मंदिरात घटस्थापना केल्यापासून मंदिरात नऊ दिवस दररोज मंदिराच्या पुजारी वर्गांकडून त्या त्या दिवसाच्या माळेनुसार दररोज त्या त्या रंगात देवीची वैशिष्ट्यपूर्ण पूजा बांधण्यात येत होती. देवी मरगुबाई मंदिरात तर पुजारी वर्गाकडून नवरात्र काळात विभूती, हळद कुंकू, वज्र, मोती, सर्व प्रकारची फळे, सर्व प्रकारचे पालेभाजी व फळभाज्या, सर्व प्रकारची फुले, सौभाग्य लेण बांगड्यांचा कौशल्यपूर्ण वापर करून आकर्षक व मोहक अशी देवी मरगुबाईची पूजा बांधण्यात येत होती. त्यामुळे ही पूजा पाहण्यास व देवीच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. मंगळवारी जागर कार्यक्रमा रोजी सकाळपासून रात्रीपर्यंत देवीचे दर्शन घेण्यासाठी व नंदादीपास तेल घालण्यासाठी गावातील सर्व मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गुरुवारी सायंकाळी येथील ग्राम उत्सव समितीतर्फे सीमोल्लंघन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पाच वाजता गावचावडीपासून सीमोल्लंघन माळापर्यंत गावातील प्रमुख मार्गावरून शमी आपट्याच्या गाडीची पूजा करून ग्राम उत्सव समिती, संधी शिपाई व मानकरी यांच्या उपस्थितीत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. सीमोल्लंघन कार्यक्रमस्थळी खडकलाट ग्राम उत्सव समितीचे बंडा सरदार, मुरलीधर कुलकर्णी, मोहन चव्हाण, उदय घाटगे, इतर मानकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पंडित अजित उपाधे यांच्या पुरोहित्याखाली पूजा करण्यात आली. यानंतर ग्रामस्थांनी शमी आपट्याच्या पाने लुटून सोने सीमोल्लंघनाचा आनंद लुटला.
रात्री ग्रामस्थांनी गावातील सर्व मंदिरात शमी आपट्यांची पाने अर्पण करून आपले हितचिंतक व मित्रमंडळींना शमी आपट्यारूपी पाने सोने म्हणून देऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. नवरात्र निमित्त खडकलाट येथील देवी मरगुबाई, ग्रामदेवता महालक्ष्मी, श्री हालसिद्धनाथ, श्री यल्लम्मादेवी मंदिरांना विद्युत रोषणाई करण्यात आली होती. आठवड्यात तंबाखूस पोषक पावसामुळे दसरा सणाच्या काळात ग्रामस्थांमध्ये उत्साह दिसून येत होता, तर अवघे खडकलाट गाव भक्तिमय होऊन गेले होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ನಿನ್ನ ನಯನ ತೆರೆದು ನೋಡೆ ಶ್ರೀ ಶಾರದಾಂಬಾ, ಜಯ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬಾ. ಸುರನಾಥ ಚರಣಿಗೆ ಸರಸಾಂಬರನಿಗೆ ವರಗುಣ ವಿತರಿಗೆ ವಿತರಣ ಸುಖರಿಗೆ ನಿರುಪಮ ಚರಿತೆಗೆ ನಿಜ ಸುಖ ಭರಿತೆಗೆ ಪರತರ ಪಾರ್ವತಿಗೆ ಜಯ ಜಯ.
ಯಾವ ಮಾರಿ ಒಂದ್ ಯಾವ್ದು ಯಾವ್ದು.
गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जने।
कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. ऐशतखण्डविखण्डितरुण्डवि.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.